साक्रीत कर्मयोगी संत गाडगे बाबा यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. साधी राहणी उच्च विचारसरणी, नेहमी शिक्षणाची कास धरणारे विज्ञानवादी थोर समाज सुधारक कर्मयोगी संत गाडगे बाबा यांच्या जयंतीनिमित्त गोल्डी पॉइंट साक्री येथे निवासी नायब तहसीलदार श्री चंद्रकांत चित्ते यांच्या हस्ते संत गाडगे बाबा यांच्या प्रतिमेस फुलहार अर्पण करून पूजन करण्यात आले. या प्रसंगी मान्यवर म्हणून सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र वाघ, नगरसेवक सुमित नागरे, नगरसेविका ॲडव्होकेट पूनमताई काकुसे, नगरसेवक राहुल भोसले, मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष विजय भोसले, आरोग्य सभापती जयश्रीताई पगारिया, माजी स्वीकृत नगरसेवक बाळा शिंदे, माजी शिवसेना तालुका प्रमुख किशोरआप्पा वाघ, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत मोरे, समाजसेविका जोशीलाताई पगारिया, विनोद पगारिया, डी एम मोहिते, नानाजी मोरे, सतीश मोहिते, गोटू जगताप, गोविंदा सोनवणे, बंडू गीते, तसेच ज्येष्ठ पत्रकार सतीश पेंढारकर, जनग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रकाश वाघ, अखिल शाह, सचिन सोनवणे, शैलेंद्र गादेकर, महेंद्र चंदेल, रतिलाल सोनवणे आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन सुनील शिंदे, भूषण चव्हाण, सचिन चव्हाण, जितेश शिंदे, दिनेश चव्हाण, बटू चव्हाण यांनी केले होते. यावेळी धोबी परीट समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्यांची जयंती आहे ते कर्मयोगी संत गाडगे महाराज यांच्या जयंती निमित्तानं आलेला सर्व मान्यवर आणि उपस्थित मित्र हो, आपल्याला माहित असेल की आज संत गाडगे महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी होत आहे आणि या ठिकाणी या देशामध्ये जो कर्मकांड मांडलेला होता त्या कर्मकांडाच्या विरोधामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी विज्ञान विज्ञानवाद मांडला ते कर्मयोगी आदरणीय संत गाडगे महाराजांनी या ठिकाणी आपल्याला एक वैज्ञानिक दृष्टिकोन दिला आणि म्हणून या देशामध्ये जो कर्मकांड आहे, अंधश्रद्धा आहे, याच्यावर मोठा घाला घालून या ठिकाणी अतिशय साध्या आणि सोप्या भाषेमध्ये या ठिकाणी आपल्याला संत गाडगे महाराजांनी आपले समतेचे ममतेचे विचार या ठिकाणी मांडले आणि म्हणून या देशामध्ये आजही कर्मकांडाच्या नावाने संत गाडगे महाराजांनी सांगितले की आपल्याला देव हा दगडात नाही आहे, तो या ठिकाणी माणसात आहे. या ठिकाणी म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी जर संत गाडगे महाराजांना खऱ्या अर्थानं अभिवादन करायचं असेल तर विज्ञानवादी दृष्टिकोन आपण या ठिकाणी आत्मसात केला पाहिजे.